तुमचं नाव सांगा.
मला येत नाही.
नाव तर सांगा, नाव सांगा फक्त.
यशोदा वैजनाथ माकोडे.
तुम्ही पण इथे भाकरी बनवत असता का?
हो, आम्ही इथंच भाकरी बनवतो.
हं, हं.
बेसन चटणी येथेच बनवतो.
हं, हं. हं, हं.
आता लोकांना जेवण देतो, नेतो भात भाजी.
हो. हं, हं. आता जे नवीन आहेत त्यांना म्हणजे भाकर बनवायची शिकायची आहे नवीन मुली, त्यांना म्हणजे कसं काय मार्गदर्शन कराल? नाही नाही म्हणजे
म्हणजे गरम पाणी करणे, पीठ उकळणे, चुरणे, मग त्याची भाकर कर.
हां हां. हं, हं. हं, हं. म्हणजे तशा पद्धतीने करत असता.
त्या पद्धतीने.
अ,
अशी नुसत्या पिठाची बनवतो म्हणला तर नाही होत, वारल्या होते.
हं, हं.
<laughs> कशी मसा नाही जमत, चांगली चुरला पाहिजे, नाहीतर भाकरी काही जमत नाही.
हं, हं. मग तुम्हाला पट वगैरे पाहायला आवडते का?
अशी पटबी आवडते पर नाही का, पण आम्ही पावायला जात नाही, म्हणजे आम्हाला पाहायला भेटत नाही.
हां हां. म्हणजे इथंच तुम्ही कामामध्ये राहता.
आमच्या ह्याच पट येतेच भरणे आणि येते आम्हाला भाकरी करणे बस.
हं, हं. हं, हं. तर.
तर म्हणजे पीठ वगैरे कशाचं घेत आहे?
ज्वारी उकळल्याशिवाय भाकर जमतच नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
भाकर टाकायची ताव्यावर आणि मग शिजवायची आणि मग भाकर द्यायची.
हम्म, हम्म. तर तुमचा परिचय द्या, नाव सांगा.
सुभद्रा रमेश माकोडे.
म्हणजे तुमचं काम कोणतं असते इथं?
कुठे येते?
हो.
भाकरी बनवायच्या, भाकरी शिजवायच्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि
हम्म.
हे वैजू माकोडे राहणार मसली यांचे झुणका भाकर चालू आहे. हे 2-3 महिने पट चालते, तेपर्यंत झुणका भाकर चालू राहते आणि हे आचार्य लोक भाकरी बनवून लोकांना वाढतात.
गुरुमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सध्या पावसाळ्याचं शंकरपट म्हणजे मसली शंकरपट. मसली शंकरपट हे नागभीड तालुक्यामध्ये आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मसली म्हणून गाव आहे, तिथे हा शंकरपट मुख्य पावसाळ्यामध्ये भरत असतो. किती पाऊस आला तरी या पावसाळ्याचं म्हणजे या पटाचं वैशिष्ट्य आहे की या पट हा पावसाळ्यातच भरत असतो.
दिसू देवा लागला
तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून इकडे दिसत असतील की इकडे आपल्या महाराष्ट्राची, आपल्या झाडीपट्टीची भाकर म्हणजे झुणका भाकर म्हणून प्रसिद्ध आहे. आपल्या झाडीपट्टीमध्ये कुठेही गेलात तरी तुम्हाला झुणका भाकर मिळेल.
घ्या इकडे टिकून वाचते.
तर आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया की झुणका भाकर नेमकी कशी बनवतात आणि पटामध्ये प्रचंड प्रमाणात या झुणका भाकरलेला खूप मागणी आहे, तर आपण जाणून घेऊया. या तर मित्रांनो, आपण यांची आपण माहिती जाणून घेऊया की आपण माहिती जाणून घेऊया.
सांगू ना.
तर तुमचा परिचय द्या, नाव सांगा तिथूनच.
माझा सीताबाई रामाजी लोणारे मसली.
हो. तर कशा पद्धतीने तुम्ही म्हणजे बनवत असता भाकर?
आम्ही पाणी गरम करतो, मग पीठ उकडतो आणि भाकरी बनवतो.
हं, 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 हं.
आणि मग भाकरी झाल्या का मग भाकरी देतो न तिकडं बेसन चटणी.
हं, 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 हं. म्हणजे अंदाजे किती दिवस हा का तुमचं म्हणजे रुटीन चालत असते रोज?
जोडीच्या दिवशी.
म्हणजे 3-4 महिने म्हणजे पट राहते तर.
हम्म.
तर म्हणजे पीठ वगैरे कशाचं घेत आहे?
ज्वारी उकळल्याशिवाय भाकर जमतच नाही.
हं, हं. तर मित्रांनो, तुम्हाला जर मसली शंकरपटामध्ये भाकर खायची असेल तर इकडे लाल सिंगलच्या बाजूला म्हणजे आंब्याचं झाड आहे, इथं हे जे दुकानं लागले आहेत तुम्ही इथं येऊन घेऊ शकता. म्हणजे एक भाकर किती रुपयाची असते?
20 रुपये बेसन चटणी.
हां. हं, हं. तर आम्हाला आता एक भाकर म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे तुम्ही बनवत असता.
मग शिजू देवाची आणि मग भाकर देवाची, बेसन चटणी भाकर.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. म्हणजे शिजायला किती वेळ लागते अंदाजे?
तरी आता शिजायला वेळ लागेल ना बापू.
10 मिनिटामध्ये म्हणजे होऊन जाते. तर मित्रांनो, हं, हं.
चांगला चुरा लागते ना पीठ, चांगला असा पक्का चुराचा, त्यावर भाकर बनवायची.
हं, हं. हं, हं.
आणि मग भाकर बनली का मग शिजवायची, मग देवाची इकडं.
हं, हं. हं, हं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने म्हणजे भाकर इथे बनवली जाते.
चुरल्याशिवाय भाकर वरतच नाही.
हं, हं.
चांगला चुराचा,
हं, हं.
पाणी अंदन मांडाचा, मीठ टाकायचा अन्नामध्ये,
हं, हं. हं, हं.
मग उन्होनी घ्यायची, मग चुराचा आणि मग भाकर करायची.
हं, हं. हं, हं.
मग भाकर टाकायची ताव्यावर आणि मग शिजवायची आणि मग भाकर द्यायची.
हं, हं. हं. म्हणजे पूर्ण रेडी होऊन जाते मग. हं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या म्हणजे महाराष्ट्राची रेसिपी आपण.
ज्वारीची भाकर,
हां, हां.
ज्वारीचीच भाकर, दुसरा काही नाही येत.
हं, हं. म्हणजे पूर्ण ज्वारीचं पीठ राहते. हं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या झाडीपट्टी भागामध्ये म्हणजे झुणका भाकर म्हणून प्रसिद्ध आहे.
झुणका भाकर
हो. तर तुम्ही बघू शकता की इथे पूर्ण बनवणे वगैरे सुरू आहे. म्हणजे रोजचे किती बनवत असता अंदाजे?
रोज नाही बापू, फक्त जोडीच्या दिवशी.
हो, जोडीच्या दिवशी म्हणजे अंदाजे म्हणजे किती बनवत असता?
हे आता भाकरी म्हणजे आता होत असतील ना
50 किलो पिठाचे.
म्हणजे 50 किलो पिठाचे जेवढे होतील तेवढे तुम्ही ज्या दिवशी म्हणजे खेळ राहते त्या दिवशी.
तेवढे त्या दिवशी, खेळाच्याच दिवशी.
हं, हं. हं, हं.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने इथं भाकरी बनवत असतात. तर तुमचा परिचय द्या, नाव सांगा.
सुभद्रा रमेश माकोडे.
म्हणजे तुमचं काम कोणतं असते इथं?
कुठे येते?
हो.
भाकरी बनवायच्या, भाकरी शिजवायच्या, विकायच्या, चटणी बेसन देव.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे योग्य रीतीने तुम्ही आकार वगैरे देत असता. म्हणजे किती किती दिवस झाले तुम्हाला मग इथे?
तरी हो 3-4 जोड्या झाल्या.
जोड्या झाल्या का ना दोन चार जोड्या दिया किती झाल्या?
होते.
एक महिना झाला ना.
हम्म, हम्म.
एक महिना.
चालू झाले पण जोड्या कोटी जास्त झाल्या.
जोड्या नाही का ती जोड्या सुटल्या का येतो ना आम्ही भाकरी करायला.
हम्म, हम्म. म्हणजे तुम्ही प्रॉपर इथलेच याच गावचे आहात का?
हो, ह्याच गावची
हो हो.
हम्म, हम्म.
मसली.
हम्म, हम्म, हम्म.
घरचेच होणे एवढे.
सर्वजण. हम्म.
हे वैजू माकोडे राहणार मसली यांचे झुमका भाकर चालू आहे. हे 2-3 महिने पट चालते तेपर्यंत झुमका भाकर चालू राहते आणि हे आचार्य लोक भाकरी बनवून लोकांना वाढतात.
म्हणजे ज्या दिवशी खेळ राहते त्या दिवशी तुम्ही येत असता.
ज्या दिवशी पटाची जोडी राहते त्या दिवशी जास्त हे झुमका भाकर चालू राहते.
हम्म, हम्म.
मग अशी येणारच नाही.
म्हणजे बाकीच्या दिवशी नाही राहत मग?
राहते पण तेवढी नाही राहत, कमी राहते.
म्हणजे तेवढं नाही राहत.
कोण दे म्हणला ते एक दोन.
तुमचं नाव सांगा.
मला येत ना.
नाव तर सांगा, नाव सांगा फक्त.
यशोदा वैजनाथ माकोडे.
हं. तुम्ही पण इथे भाकरी बनवत असता का?
हो, आम्ही इथंच भाकरी बनवतो.
हम्म, हम्म.
बेसन चटणी येथेच बनवतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता लोकायला जेवण देतो येतो, भात भाजी.
हो. हम्म, हम्म. आता जे नवीन आहेत त्यांना म्हणजे भाकर बनवायची शिकायची आहे नवीन मुली, त्यांना म्हणजे कसं काय मार्गदर्शन कराल?
नाही येत नवीन मुली.
नाही नाही, म्हणजे
काय काम आहे?
त्यांले बनवायचे राहिले तर
पीठ कसा करता, कोण्या पद्धतीने पीठ भिजवत्या, कोण्या पद्धतीने भाकरी
हां.
म्हणजे गरम पाणी करणे,
बनवत्या?
हां हां.
पीठ उकळणे, चुरणे, मग त्याची भाकर कर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे तशा पद्धतीने करत असता.
पद्धतीने.
नाही तर याचंच काम आहे ना, इंधन आल्याशिवाय भाकर नाही जमणार ते केलं.
अशी नुसत्या पिठाची बनवतो म्हणला तर नाही होत, वारल्या उठे <laughs> कशी मसा नाही जमत, चांगली चुरला पाहिजे, नाहीतर भाकरी काही जमत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. मग तुम्हाला पट वगैरे पाहायला आवडते का?
अशी पटबी आवडते पर नाही का, पण आम्ही पावायला जात नाही.
हां हां. म्हणजे इथंच तुम्ही कामामध्ये राहता.
म्हणजे आम्हाला पाहायला भेटत नाही. आमच्या ह्याच पट येतेच भरणे आणि येते आम्हाला भाकरी करणे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बस.
तर मित्रांनो हो, तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलं की इथे आपल्या महाराष्ट्राची फेमस म्हणजे झुणका भाकर कशा पद्धतीने बनवले जाते हे सर्व मंडळी आहे.
आम्हाला काय जाळ काय भेटत नाही.
तुम्हाला जर खायचे असेल तर मी तुम्हाला सांगितलं ॲड्रेस लाल सिंगलच्या बाजूला इकडे दुकानावर लागले आहे, तिकडे तुम्ही येऊन आस्वाद घेऊ शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह आणि हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत बघितली की रेसिपी कशा पद्धतीने भाकरीची बनवतात. तर काका, कशी वाटते भाकर?
भाकर एक नंबर वाटते बाबा. आम्ही नेहमीच खातो इथे आल्यानंतर, नेहमीच
म्हणजे पट वगैरे बघायला येत असतं.
बघायला नेहमीच येत असतो आम्ही.
म्हणजे काय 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 मिळते?
इथं सर्वच काही मिळते.
हम्म,
चहा मिळते, बेसन चटणी मिळते, भाकर मिळते, अजून हे सर्व चिवडा पाणी सर्व मिळते.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे नाश्ता वगैरे सर्व, चहा वगैरे सर्व चांगलं.
हो. हम्म. हो, कधीपासून छंद आहे तुम्हाला शंकरपटाचा?
आम्हाला लगेच दिवसापासून, कमीत कमी 25 वर्षाच्या आधीपासून. पण आमची वयच झाली आता.
हम्म, हम्म. म्हणजे तरुण वयापासूनच छंद आहे.
हो, तरुण वयापासून बैलजोडी राहते आमच्याकडे.
आणि भाकर देण्यामागं प्रेम आहे त्याचं, म्हणजे प्रेमानं देते, पैसा तर घेते
हम्म, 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 हम्म.
हो,
हो.
पण जे पटप्रेमी आहे ते खूप प्रेमानं म्हणजे त्यांना हँडवर्क करते.
हम्म, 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 हम्म. तर धन्यवाद सर.
खूप चांगलं. हो.
तर मित्रांनो, माझ्यासोबत आहेत की आतापर्यंत तुम्ही भाकर बनवली, तिथले आपल्यासोबत सर उपस्थित आहेत. हां, तर सर परिचय द्या.
वैजनाथ मुकरू माकोडे, मुक्काम मसली, पोस्ट नागभीड, पोस्ट विलंब, तहसील नागभीड, जिल्हा चंद्रपूर.
हम्म, हम्म. तर काय सांगाल सर?
आपल्या इथं बालुशाही, भजे, पकोडे, समोसे, वडे आणि भाकर, झुणका भाकर म्हणून
हम्म, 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 हम्म. म्हणजे पूर्ण तुमच्या इथं मिळत असते.
पूर्णच मिळते. नाश्ता वगैरे सर्व सर्वच.
हम्म, हम्म. तर म्हणजे हे खाण्यासाठी कोणत्या बाजूला यावे लागेल?
आपल्या
लाल सिंगलच्या बाजूला.
लाल सिंगलच्या बाजूला
तिथं आंब्याचे वगैरे झाड आहेत.
आंब्याचं झाड आहे आणि अलग आम्ही भाकरी बनवतो आणि दुकानमध्ये देतो.
हम्म, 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 हम्म. तर पट वगैरे आवडते का तुम्हाला बघायला?
पण नाही मिळत आम्हाला पाहायला, टाईमच नाही मिळत, कामामध्ये व्यस्त राहतो.
म्हणजे इथं कामामध्येच व्यस्त असतं. हम्म, हम्म. तर धन्यवाद सर. पर्यंत पूर्ण ही भाकर कशा पद्धतीने बनते, आपल्या महाराष्ट्रातील झुणका भाकर म्हणून प्रसिद्ध आहे, कशा पद्धतीने बनते याची संपूर्ण रेसिपी तुम्ही बघितली. आता आपण टेस्ट करून बघूया की म्हणजे कशी वाटते. आणि तुम्हाला जर खायची असेल तर तुम्ही लालदानीच्या बाजूला इथे आंब्याच्या जिथं झाड आहे तिथे तुम्ही येऊ शकता.
झाला.
बघू शकता मित्रांनो, टेस्ट वगैरे एकदम बढिया आहे. तुम्हाला जर नाश्ता करायचा असेल तर 20 रुपयामध्ये भाकर, बेसन आणि ते आलूची चटणी, म्हणजे तुमचं याच्यामध्ये पोट भरून जाते. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद.
हां, सांग, तू नाव सांग, नाव.
माझे पूर्ण नाव कार्तिक घनश्याम ठाकरे.
हं, हं.
आता आम्ही तुम्हाला भाकर देत आहोत.
हं, हं.
पहिले प्लेट घ्या लागते,
हं, हं.
त्यानंतर भाकर,
हं, हं.
मग त्यानंतर बेसन
हं, हं.
आणि चटणी.
हं, हं.
चटणी
कांदा टमाटरची चटणी नसल्यामुळे आम्ही आलूची देतो.
आलूची चटणी देऊ शकतो.
हं, हं. म्हणजे हे किती रुपयाची असते?
हे 20 रुपयाची.
20 रुपयाची.
हो.
हे खाण्यासाठी म्हणजे भाकर खाण्यासाठी कुठे यावे लागेल? हं, हं.
तिकडे या लागेल.
हं. तर पटाविषयी काय सांगाल आणखी?
आता पटाविषयी आमच्या गावची पट म्हणजे प्रसिद्ध आहे.
हं, हं.
यामुळे आम्ही म्हणजे मनोरंजन करण्यासाठी म्हणजे लोकांना म्हणजे जेवण देण्यासाठी आम्ही हे.